हॅलो, नमस्कार मित्रांनो. आम्ही आज सायंकाळच्या दरम्यान नेदरलँडमधील ॲम्स्टरडॅम या शहराजवळील झान्से स्कान्स या ठिकाणी आलेलो आहोत. इथं पवनचक्क्यासाठी हे गाव प्रसिद्ध आहे. या पवनचक्क्यांचा इतिहास 16व्या शतकाचा शेवट आणि 17वं शतक हे त्याचा सुवर्णयुग म्हणून नोंदविलं गेलेलं आहे. आम्ही ज्या या छोट्याशा शहरामध्ये उभे आहोत, इथं एकेकाळी 600हून जादा पवनचक्क्या होत्या. काळाच्या ओघात या पवनचक्क्यांचं महत्त्व कमी झालं आणि औद्योगिक क्रांतीनंतर हा पवनचक्क्यांच्या द्वारा ज्या कमोडिटींचा, ज्या वस्तूंची निर्मिती होत होती, ती निर्मिती यांत्रिकीकरण, वीज इत्यादी माध्यमातून होऊ लागली. पण इथल्या डच लोकांनी हवेच्या दाबाचा वापर करून लाकडी पवनचक्क्या उभारून या औद्योगिक क्रांतीला हातभार लावलेला आहे. या पवनचक्क्यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक वस्तूंचीही निर्मिती केलेली आहे. पहा मित्रांनो, या हवेच्या दाबाचा वापर करून त्यांनी पवनचक्क्या फिरवून त्याचा यंत्र म्हणून वापर करून काही गोष्टींची निर्मिती केली. सुरुवातीला लाकूड कापण्यासाठी ह्या पवनचक्कीनं फिरविलेल्या पात्याचा वापर केला, कागद बनविण्यासाठी वापर केला, रंग बनविण्यासाठी वापर केला. पण कालाच्या ओघात या पवनचक्क्या नंतर बंद झाल्या. इथं हिरव्या कलरची घरं, त्या घराच्या वर तो गवतानं, हे जे माझ्या पुढं गवत दिसतं, त्या गवताचं जे काड आहे, हे काड वापरून त्यांनी तो पवनचक्कीचा वरचा डोम केलेला आहे. आपल्याकडे जसं तणसाची घरं, तणसाचे शेड असतात, तणसाचं कूड असतं, हेच गवत वापरून आता जे दिसतंय, मी दाखवतोय तुम्हाला, हे गवत त्या पवनचक्कीचा जो काळसर कलर दिसतो त्या ठिकाणी पेंड्या बांधून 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 त्या अगदी घट्ट बसवून, तारेनं जाम बसवून तो त्यांनी आकार दिलेला आहे. काळाच्या ओघात या पवनचक्क्यांचं महत्त्व संपल्यानंतर काही वर्षांनी इथल्या गव्हर्मेंटनं ह्या पवनचक्क्यांचं मॉन्युमेंट केलेलं आहे. इथली काही हिरव्या कलरची जी घरं आहेत ती घरं या ठिकाणी मॉन्युमेंट म्हणून उभी राहिलेली आहेत. पण युरोपियन माणूस हा काहीतरी नवीन नवीन शोध घेत असतो. काही उद्योग थांबले, बदलले असले तरी त्यांनी या भागात हा जो काही गवताळ प्रदेश आहे या गवताळ प्रदेशामध्ये जनावरं पाळून त्याच्यापासून चीज तयार करण्याचा उद्योग चालू केला. आज या झान्से कानमधील चीज हे जगप्रसिद्ध समजलं जातं. या नेदरलँडचा एक महत्त्व म्हणजे इथं डोंगराळ प्रदेश नाही, सगळी भूमी सपाट सलग आहे, खूप वेटलँड आहे. पाण्याचं पावसाचं प्रमाण जादा. पहा, सगळं या ठिकाणी असं पाणी दिसतं तुम्हाला. ह्यातून जे उगवलेलं गवत आहे त्या गवतावर पशुपालन करून त्यांनी आज चीज उत्पादनाचा विक्रम केलेला आहे. इथलं चीज हे एक उत्कृष्ट दर्जाचं चीज म्हणून गणलं जातं आणि त्याची विक्री सगळ्या जगभर होत असते. ही एक पवनचक्की फिरताना आपण पाहतो आहोत. जुन्या या पवनचक्क्यांना चार पाती असावयाची. निर्मितीच्या दृष्टीनं एक उभा आणि एक आडवा लाकडाचा पीस वापरून आपोआपच चार भागामध्ये विभागल्यानंतर त्याला थोडंसं शीड बसवून त्या शिडामध्ये हवा भरून ते पवनचक्की, ती पवनचक्की फिरत राहायची आणि त्या फिरलेल्या गतीला यंत्रामध्ये कन्व्हर्ट करून त्यांनी काही उत्पादनं केली. एकेकाळी उपयोगी असणाऱ्या या पवनचक्क्यांचा स्मरणार्थ इथं मॉन्युमेंट केलेली आहे. भारतामध्ये अशा पद्धतीची पूर्वी पवनचक्क्या फक्त पाणी शेंदण्यासाठी छोटी छोट्या पवनचक्क्यांचा वापर होत होता, पण त्याच्यातून यांत्रिक पद्धतीनं उत्पादन घेतल्याचं ऐकिवात नाही. पहा, ही एक भली मोठी पवनचक्की आहे आणि ही पाहण्यासाठी इथं दररोज एक 10-20 हजार तरी पर्यटक येत असतात आणि हे पाहून एकेकाळी बजावलेल्या या पवनचक्क्यांच्या कामगिरीला धन्यवादच देत असतात. पहा की पवनचक्कीला ते गवत वापरून त्यांनी केलेला तो डोम, सगळी लाकडी वस्तू वापरलेल्या आहेत, लाकूड वापरलेलं आहे आणि त्याच्यातून 17वं शतक त्यांनी गाजवलेलं आहे. किंबहुना 17वं शतक म्हणजे या भागातील ते पवनचक्क्यांचंच शतक होतं असं आम्हाला इथल्या काही व्यक्तींनी सांगितलं. काही मॉडेल म्हणून ह्या लहान पवनचक्क्या ह्या सरोवराच्या किनारी ठेवलेल्या आहेत. फक्त एक दुर्भाग्य की या पवनचक्क्यांचं तोंड त्या सरोवराकडं असल्यामुळं आपणाला पुढच्या बाजूला जाऊन ही चक्की पाहता येत नाही. एक दुर्मिळ योगायोग म्हणूया, एकेकाळी 1867 साल लिहिलेलं आहे त्या पवनचक्कीवर. तेव्हा अतिशय महत्त्वपूर्ण काम करणारी ही पवनचक्की आज शोभेची वस्तू आहे. त्याच्याच पुढच्या बाजूला या सरोवराच्या पुढं एक फॅक्टरी, कारखाना दिसतो. जे काम काही वर्षापूर्वी हवेच्या दाबाच्या जोरावर या पवनचक्कीकडून करून घेतलं जायचं, ते काम आज पुढचा कारखाना करत आहे. पहा, या पवनचक्क्या पाहण्यासाठी हजारो माणसं ॲम्स्टरडॅमपासून 25-30 किलोमीटरचा प्रवास करून ती पाहायला येतात. दोन काळा ड्रेस घालून थांबलेल्या व्यक्तींच्या जवळ तीन दगडी चाकं दिसतात. ही चाकं या पवनचक्कीच्या जोरावर फिरवली जायची व त्याच्यातून तेल काढण्याचा उद्योग त्या काळात भरभराटीस आलेला होता. आज यांत्रिकीकरणामुळं ही त्या काळी उपयोगी पडलेली चक्र निवांत या भूमीमध्ये विश्रांती घेत आहेत. मी मुद्दाम या दगडी चाकांच्या जवळ आलेलो आहे. एकेकाळी ही घर घर फिरणारी चाकं, त्याच्यातून निघणारं तेल, पण आता ही मात्र अगदी शांत स्थितीमध्ये दगडी चाकं फिरत आहेत.
असं भासतं दुरून, पण ती निवांत विश्रांती घेत आहेत. पहा, जवळून अगदी ही या तिन्ही चाकांचं भली मोठे दगडाची चाकं या हवेच्या दाबावर फिरली जायची. या सुंदर अशा गावाचं, त्या सरोवराचं आपण दृश्य पाहून घेऊया. त्याच वेळेला हे असंख्य लोक हे जुने मॉन्युमेंट स्वरूपातील या पवनचक्क्या किंबहुना पवनचक्क्यांना एक धन्यवाद देण्यासाठीच इथं आलेली आहेत. या पवनचक्कींचं सरोवराच्या पुढं जाऊन मी चित्रीकरण करीत आहे. या तीनपैकी एक पवनचक्की फिरत आहे, त्याच्या पलीकडची पवनचक्की बंद अवस्थेत आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या वतीनं मीही या एकेकाळी कर्तव्य बजावलेल्या पवनचक्क्यांना अभिवादन करतो आणि आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना शाबासकी देऊन मी थांबतो. नमस्कार.